तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
वनिता भांगरे हिची पोटासाठी व पाठीसाठी पायपीट, तर सामाजिक संस्थांनी मदतीचे हात पुढे करत या कुटुंबाला आधार देण्यासाठी धडपड सुरू केली आहे. या कुटुंबाला दिवसभर संपर्क साधण्याचा प्रयत्न सुरू होता, तर अकोले येथील तहसीलदार यांनी या कुटुंबाची आपल्या महसूल कर्मचारी यांच्याकडून माहिती घेऊन तातडीने रेशन तसेच निराधार अपंग योजनेत या कुटुंबाला बसवण्यासाठी सूचना दिल्या आहेत. कौठवाडी शिवारात एका वस्तीवर वस्तीवर परबत भांगरे हे राहतात. हे ते दोन्ही पायाने अपंग तर पत्नी मतिमंद असून त्यांना उत्पन्न नसल्याने त्यांची उपासमार होत असल्याचे सामाजिक कार्यकर्ते दत्ता भोईर, सुरेश भांगरे यांनी तालुका प्रतिनिधी शांताराम काळे यांना माहिती दिली. सदर कुटुंबाला भेटण्यासाठी आमचे प्रतिनिधी व कार्यकर्ते गेले. त्यावेळी वनिता नुकतीच कामावरून घरी आली होती, तर परबत भांगरे, त्यांची पत्नी भीमाबाई, वडील रामजी, मुलगा हे सर्वजण भेटले. तर कौठवाडी ग्रामस्थांनी देखील या कुटुंबाला भेटून विचारपूस सुरू.
जबाबदारी न्याय हक्काची.